तर बघा काय बातमी आहे. बोगस टी ई टी धारक शिक्षक बडतर्फ, सी ओ जंगम यांची कारवाई, जिल्ह्यातील पाच शिक्षक. बोगस टी ई टी प्रमाणपत्राचा वापर करून शिक्षक झालेल्या पाच शिक्षण सेवकांना जिल्हा परिषदेचे सी ओ कुलदीप जंगम यांनी नुकतेच बडतर्फ केले आहे. त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सन दोन हजार बावीसच्या पवित्र पोर्टलच्या भरतीमधून जिल्ह्यात दोनशे बहात्तर शिक्षक आले होते. त्यातील पाच शिक्षकांचे टी ई टी प्रमाणपत्र बोगस असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाला कळली कळाली होती. त्याचवेळी प्राथमिक शिक्षण विभागाने पुणे सायबर पोलिसांकडून बोगस टी ई टी धारकांचा अहवाल मागवला. त्यामध्ये जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पाच शिक्षकांचा समावेश असल्याचे नियम निष्पन्न झाले. त्यामुळे जिल्हा परिषदेचे सी ओ जंगम साहेब यांनी त्या शिक्षण सेवेतून बडतर्फ केले आहे. त्या यामध्ये दिलीप भोंबे, कांतीलाल जयराम, परशुराम वाकडे, प्रियदर्शिनी भिसे, उर्मिला गंभीर यांचा समावेश आहे. बोगस टी ई टी धारक शिक्षक असल्याची माहिती मिळाली होती. त्याविषयी पुणे येथील सायबर पोलिसांकडून बोगस टी ई टी धारकांची माहिती मागवली. त्यातील पाच शिक्षक दोषी असल्याचं उघड झाल्याने या शिक्षकांना सी ओ जंगम बडतर्फ यांनी बडतर्फ केले आहे, असं कादर शेख शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी म्हटलेलं आहे. टी ई टी प्रमाणपत्र टी ई टी प्रमाणपत्राची होणार चौकशी. दोन दोन हजार एकोणीसमध्ये टी ई टी घोटाळा प्रकरणातील तीन शिक्षकांना अगोदरच बडतर्फ केले आहे. त्यात आता पुन्हा पाच शिक्षक सापडले आहेत. त्यामुळे इतर सर्व टी ई टी धारक शिक्षक सेवकाची टी ई टी प्रमाणपत्राची चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाने दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.